नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ सेलमोकर, Kusum Fertility Center कोल्हापूरतर्फे आज परत आपल्या भेटीला आलेलो आहे. आणि आजचा पण इंटरेस्टिंग विषय आहे तो म्हणजे तुम्ही आई होण्यासाठी प्रयत्न करत आहात और तुम्ही ऑलरेडी प्रेग्नंट आहात तर तुम्हाला किती कप कॉफी पिणं हे अलाउड आहे आणि याचं जास्त सेवन केल्याने तुम्हाला काय काय तोटे होऊ शकतात. याचं सोपं उत्तर मी तुम्हाला सांगतो की पुस्तकाप्रमाणे बघायला गेलं तर दोनशे ते तीनशे मिलीग्रॅम कॅफेन कुठल्याही प्रमाणात तुम्ही घेत असाल तर it is perfectly safe. त्यांनी तुम्हाला किंवा तुमच्या बाळाला काहीच प्रॉब्लेम येत नाही. मग आता हे शोधून कसं काढा, दोनशे ते तीनशे मिलीग्रॅम कॅफेन कसं बाबा कसं कळणार तुम्हाला? खूप सोपं आहे. तुम्ही चहा और कॉफीचे सेवन करत असाल तर दिवसातनं दोन कप, म्हणजे सकाळी एक कप आणि संध्याकाळी एक कप चहा और कॉफी घेतलं तर तुम्हाला किंवा तुमच्या बाळाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता एक्सेस ज्यांना कॉफी प्यायची सवय असते और चहा प्यायची, बेसिकली मी कॉफीबद्दल सांगतो, तर त्यांनी काय प्रॉब्लेम येऊ शकतो. कॉफीमध्ये असतं कॅफेन. कॅफेननी बऱ्याच वेळेला रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि ह्याच्यामुळे बाळाला जाणाऱ्या रक्ताचा पुरवठा हा खंडित होऊ शकतो आणि ऑब्व्हियसली बाळाला जाणारा रक्तपुरवठा खंडित झाला तर बाळाची वाढ कमी होणं, बाळाच्या भोवतीचं पाणी कमी होणं हे प्रॉब्लेम येऊ शकतं. दुसरा प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही आपण भारतीय पद्धतीनं सगळे कॉफी पितो, म्हणजे त्याच्यात दूध टाकतो, त्याच्यात साखर टाकतो. सो एक्सेस शुगर कन्झम्पशन ह्या कॉफीमुळे होतं. आपल्या लक्षातही येत नाही की साखरेचं आपण एक्सेस कॉफी पिल्याने सेवन करत असतो आणि ह्याच्यामुळे ज्यांना डायबिटीस आहे त्यांची शुगर कंट्रोलमध्ये राहण्यास प्रॉब्लेम येऊ शकतो. यांनी थोड्याफार प्रमाणात वेट गेन पण होऊ शकतं, जे अजिबात गरजेचं नाही. आणि कॉफीचा और कॅफेनचा आणि एक तोटा म्हणजे ह्यांनी झोप जाते, तुमची स्लीप डिस्टर्ब होते. सो मी नेहमी युजली सांगतो की दुपारी तीन चार नंतर शक्यतो कॉफीचे सेवन करू नका, कारण बऱ्याच लोकांना कॉफीचे सेवन केल्यानंतर लवकर झोप येत नाही आणि रात्री जास्त जागरण केल्याने होणारे सगळे दुष्परिणाम अशा पेशंटमध्ये आपल्याला दिसून येतात. सो एक कप चहा और एक कप कॉफी यांनी काहीही नुकसान होत नाही, पण एक्सेस केलं, जास्त कॉफी पिली तर नक्कीच त्याचे दुष्परिणाम होतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी यातनं दिलेलं असेल. सो आमचं पेज लाईक करा, आम्हाला सबस्क्राईब करा आणि ह्या टाईपचे दुसरे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.